प्रियाला कळेल का सायलीने लपवलेला मोबाईलबद्दल? तर सायलीने प्रियाचं सत्य सर्वांच्या समोर आणण्यासाठी तिच्या रूममध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यासाठी मोबाईल लपवलेला असतो आणि प्रिया हे सगळं पाहते. तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नुकताच प्रोमो रिलीज झालेला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, महिपत हा केस डिस्कशन करण्यासाठी दामिनी देशमुख हिच्याकडे गेलेला असतो. पण दामिनी ही महिपतला खडसावून सांगते की ही केस कशी लढायची आहे ती तुम्ही माझ्यावरती सोडा, ही केस माझी आहे आणि ह्या केसपासून जितकं शक्य होईल तितकं लांबच राहायचं. महिपत हे सगळं ऐकून खूप चिडतो, पण तरीसुद्धा तो दामिनी वकिलाला म्हणतो की ही केस माझ्या मुलीची आहे म्हणून गप्प बसलोय, नाहीतर. तो दुसरीकडे दाखवतात सायलीला प्रियावरती संशय आलेला असतो की प्रिया नक्कीच महिपतच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि ती सर्वांशी खोटं बोलते आहे. म्हणून प्रियाचं खोटं उघडं करण्यासाठी सायलीच्या डोक्यात एक प्लॅन येतो आणि ही प्रिया कोणाकोणाशी बोलते आणि नेमकी काय करत असते याची व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं ठरवते. आणि सायली ही जेव्हा प्रिया रूममध्ये नसते तेव्हा तिच्या रूममध्ये जाते आणि प्रियाला दिसणार नाही अशा एका छोट्याशा जागेमध्ये मोबाईल लपवून ठेवते. आणि जेव्हा सायली मोबाईल लपवून बाहेर येण्यासाठी दरवाजा उघडते तर समोर तिच्या प्रिया असते. आता सायलीने तिच्या रूममध्ये मोबाईल लपवून ठेवलेला आहे हे प्रियाला कळेल का सायलीसमोर प्रियाचं सत्य बाहेर येईल की ती खरोखरच महिपतशी मिळालेली आहे, हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळेल. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.